दरम्यान कल्याणमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच श्रीकांत शिंदे आणि कपिल पाटलांच्या प्रचारासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 15 मे रोजी सभा घेणार आहेत. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज वर्टेक्स मैदानात मोदींची सभा होईल. मोदींसाठी हेलिपॅड बनवण्यात आलंय. तसंच सभेला येणाऱ्या लोकांसाठी मोठा मंडप घालण्याची तयारी सुरू आहे.
आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज वर्टेक्स मैदानात आणि आपण बघतोय तर मुख्य जी सभा आहे ती इथे होणार आहे. आपण बापगावला जे बघितलं ते हेलिपॅडची तयारी सुरू होती आणि ही मुख्य सभेची तयारी आहे. मोठा मंडप इथे घालण्यात आलेला आहे. सगळे इथे काम करताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेचे काही पदाधिकारी देखील इथे व्हिजिटला आलेले आहेत. सगळी तयारी कशी सुरू आहे हे बघायला आलेत. आपण त्यांना देखील विचारूया. सर नमस्कार, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी सुरू आहे?
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही शिवसैनिक म्हणून कसं बघताय याकडे?
नाही, आम्ही शिवसैनिक म्हणून बघतोय की आम्ही महायुतीचे उमेदवार आदरणीय कपिल पाटील साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रचाराची गेल्या एक महिन्यापासून तयारी सुरू आहे आणि प्रचार रॅली असतील, प्रचार सभा असतील. आज मोदी साहेब कल्याण शहरात येत आहेत हे खूपच आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण की देशाचं पंतप्रधान आमच्या कल्याण शहराला त्यांचं या ठिकाणी आज आगमन होणार आहे आणि ही तयारीची जी जबाबदारी आहे ती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, इतर घटक पक्ष या सर्वांची महायुती म्हणून आहे. आणि आम्ही स्वतः रोज या ठिकाणी पाहणी करत असतो की कामाचं कुठपर्यंत काय झालेलं आहे, कुठल्या प्रकारे काम सुरू आहे, काय अडचणी असतील, काय येणाऱ्या नागरिकांना त्याच्या मतदारांना काय आपल्याला सोयी केल्या पाहिजेत, काय नाही केल्या पाहिजेत. आणि मोदी साहेबांची सभा ही यशस्वी करण्यासाठी संपूर्ण शिवसैनिक हा पूर्णपणे सज्ज झालेला आहे. आणि जास्तीत जास्त आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांचे आदेश आहेत की जवळजवळ 75,000चा आकडा या ठिकाणी क्रॉस केला पाहिजे आणि ती तयारी आमची रोज आम्ही शाखा शाखांमध्ये जाऊन बैठका घेतोय, त्या ठिकाणी लोक शिवसैनिकांना भेटी देतोय, भाजपचे पदाधिकारी भाजपच्या लोकांना देत आहेत, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी देत आहेत, मनसेचे मनसे, असे प्रत्येक जण कामाला लागलेला आहे. त्यामुळे हा एक आनंदाचा क्षण आहे की मोदी साहेब कल्याण शहरात येत आहेत.
सर, आपण जर बघितलं तर महापालिका देखील कामाला लागलेली पाहायला मिळते. रस्ते बुजवणं असेल किंवा रंगरंगोटी असेल, याकडे तुम्ही कसं बघताय? कारण पंतप्रधान मोदीजी जेव्हा शहरात येतात तेव्हा त्यांची बघण्याची जी नजर असेल शहराकडे, त्यासाठी त्यांची काय तयारी सुरू आहे?
आदरणीय पंतप्रधान साहेबांची जी नजर आहे ती तुम्ही पाहिलं असेल की देशातली 100 शहरं स्मार्ट सिटी करावीत, त्यातलं एक शहर कल्याण आहे. आणि आपले माननीय आयुक्त महोदया यांनी त्यांचीच तयारीच्या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री बापगाववरून हेलिपॅडला उतरल्यानंतर त्या भागामध्ये आल्यानंतर आमचं शहराचं जे विद्रुपीकरण आहे ते कुठेही दिसता कामा नये. शहर आमचं स्वच्छ आहे, स्वच्छ राहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त या शहराचं देखणेपण हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नजरेत पडलं पाहिजे, याच्यासाठी ही तयारी सुरू आहे.
सर, आपण बघितलं तर दोन मतदार संघ याच्यामध्ये मोदीजी कव्हर करणार आहेत. एक तर मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा दुसरीकडे कपिल पाटील असतील, हे दोन्ही मतदारसंघ ते जेव्हा कव्हर करतील त्यावेळी तुमच्या शिवसैनिक म्हणून काय अपेक्षा आहे?
नाही, कव्हर करतील म्हणजे मोदी साहेब हे देशाचं नेतृत्व आहे, हिंदूंचं नेतृत्व आहे, ते हिंदूंचं नेतृत्व करतायत आणि आज तिसऱ्यांदा ते हॅट्रिक करणार आहे, हे जगजाहीर आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासमोर विरोधक कोणीच नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघण्याला त्यांच्या न बोलवता सुद्धा या ठिकाणी जे मतदार आहेत ते स्वतःहून या ठिकाणी पाचारण करणार आहेत आणि ही सभा न भूतो न भविष्य या महाराष्ट्रातली असणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
दरम्यान आज मनसे